जेव्हा रिटायर्ड वडिलांना मुलाने घराबाहेर काढले. मधुकरराव आता एक रिटायर्ड शिक्षक होते. एके दिवशी त्यांच्या मुलानं त्यांना घरातून हाकलून दिले. वडील पोलिसांकडे तक्रार घेऊन गेले. पुढे काय झालं? मधुकररावांनी वैतागून शेवटी इच्छा नसतानाही पोलीस स्टेशनची पायरी चढली. साहेब, माझी तक्रार लिहून घ्या. साहेबांनी जरा ओळखीचा आवाज ऐकून हळूच मान वर करून पाहिलं. एक पंच्याहत्तर मधले गृहस्थ शर्ट, पायजमा या साध्या वेशात समोर उभे होते. साहेबांना चेहरा ओळखीचा वाटला. त्यांनी पुढे होऊन बसायला खुर्ची दिली. बोला, काय नाव आणि काय तक्रार आहे तुमची? माझे नाव मधुकरराव. मी निवृत्त शिक्षक आहे. बायकोचे निधन झाल्यानं सध्या मुलाकडे राहतो. माझी तक्रार अशी आहे की माझा मुलगा आणि सून मला त्रास देतात. मुलगा रात्री दारू पिऊन आल्यावर मारहाण करतो. गुरुजींचे नाव ऐकून साहेब भूतकाळात गेले. गावात पाचवी ते सातवीपर्यंत गुरुजी त्याला शिकवायला होते. गुरुजींच्या आवाजात जरब, पण मनाने खूपच प्रेमळ असे होते. तो हुशार असला तरी उनाड आणि अंतरंगी विद्यार्थी होता. शाळेच्या वेळात बरेचदा रानोमाळ भटकायचा. शाळेत मुलांच्या खोड्या काढायचा. गुरुजींनी छडी असूनही कधी तिचा वापर केला नाही. छडीपेक्षा प्रेमाने समजवण्याचा जास्त प्रयत्न ते करायचे. बरेचदा गुरुजी त्याला शाळेबाहेर भटकताना पाहून वर्गात आणून बसवायचे. आज शाळेतले ते दिवस आठवले. साहेब गालातल्या गालात हसत होते. गुरुजींनी साहेबांना हसताना पाहून विचारले, का हो साहेब, का हसताय? काही नाही, सहज हसतोय. बरं, तुम्ही मला तुमच्या मुलाचा मोबाईल नंबर द्या आणि बिनधास्तपणे घरी जा. काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. गुरुजी ठीक आहे म्हणत घरी निघून गेले. गुरुजी आठवड्यानंतर आज पुन्हा एकदा पोलीस ठाण्यात आले. गुरुजींना पाहून साहेबांनी खुर्चीवरून उठत गुरुजींचे स्वागत करत नमस्कार केला. या या गुरुजी, काय म्हणते तब्येत? मुलगा आणि सूनबाईंनी काही त्रास दिला का परत? नाही ओ साहेब, तुम्ही काय जादू केली कळालेच नाही. पण घरी सध्या कमालीचा बदल जाणवतोय. मुलगा आणि सूनबाई दोघंही खूपच काळजी घेत आहेत. चहा, नाश्ता, जेवण सगळं अगदी वेळेत. विशेष म्हणजे मुलाचं दारू पिऊन येणं सुद्धा बंद झालं. तुम्ही असा काय कानमंत्र दिला?
गुरुजी, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही मला साहेब म्हणू नका. खरे सांगायचे तर मी काहीही केलं नाही. फक्त फोनवरून थोडे माझ्या भाषेत समजून सांगितले. त्याने समजून घेतल्यानं पोलीस स्टेशनला बोलावण्याची वेळ आली नाही. मी आज पुन्हा इकडे खास तुमचे आभार मानण्यासाठी आलो आहे. बाकी काही नाही. गुरुजी, आभार मानून मला लाजवू नका. तुम्ही मला ओळखले की नाही हे माहीत नाही, पण मी तुम्हाला पहिल्याच भेटीत ओळखले. तुम्ही मला पाचवी ते सातवीपर्यंत शिकवायला होते. अरे, मी तर तुला ओळखलेच नाही. खूप आनंददायी दिवस आहे की आज माझा माजी विद्यार्थी पी एस आय झालायस. प्रथमेश का तू? असे म्हणत गुरुजींनी उठून पाठीवरती कौतुकाने थाप मारली. गुरुजींची कौतुकाची थाप पाठीवर पडताच त्याला गहिवरून आलं. गुरुजी, ही सगळी तुमची कृपा आहे. तुम्ही त्यावेळी मला प्रेमाने समजावून सांगताना म्हणाले होतात की आज तुझ्या पाठीमागे छडी घेऊन पळतोय, तसा तू शिकून काही दिवसांनी गुंडांच्या मागे दंडुका घेऊन पळालेला पाहायचा आहे. गुरुजी, तुमचे आणि माझेही स्वप्न पूर्ण झाले. त्यात तुमचे मार्गदर्शन खूप मोलाचे होते. परीक्षा दिली, पास झालो आणि योगायोगानं खाकी गणवेशात तुमच्यासमोर बसायचे भाग्य लाभले. खरोखरच मी खूप नशीबवान आहे. नाही रे, त्यात माझे कसले योगदान? खरी मेहनत तुझीच आहे. माझे कामच होते मातीच्या गोळ्याला आकार देण्याचे. गुरुजी, मी ठरवलं आहे की तुमची मान खाली जाईल असं कोणतंही काम करणार नाही. गोरगरिबांना योग्य न्याय देण्यासाठी तसेच अपराध्यांना शिक्षा करण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत राहील. वा, तू खरोखरच माझा आदर्श विद्यार्थी आहेस हे तू मला काही दिवसातच तुझ्या कामातून दाखवून दिले आहे. खरोखरच तुझे मनापासून धन्यवाद. गुरुजी, धन्यवाद देऊन मला लाजवू नका. तुम्ही मला तुमची मदत करण्याची अनोखी संधी दिलीत. हीच माझ्याकडून तुम्हाला दिलेली गुरुदक्षिणा समजा. यापेक्षा चांगली गुरुदक्षिणा काय असावी? खरोखरच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद. तुझ्याबद्दल सांगताना मला नक्कीच अभिमान वाटेल. चल, येतो मी. तुझा हेवा आणि गर्व वाटेल असे काम सुरू ठेव. त्याबद्दल तुला शुभेच्छा. गुरुजी, मी आज असे तुम्हाला जाऊ देणार नाही. जेवणाची वेळ झाली आहे. आपण आज हॉटेलमध्ये सोबतच जेवण करूया.
त्याने हॉटेलमध्ये आग्रहाने गुरुजींना सोबत जेवू घातलं. घरी येण्याचं आमंत्रण देऊन पुन्हा भेटत राहू असे म्हणत निरोप घेतला.